काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. समर्थ व कल्याण यांच्या संस्कृत भाषेवरील प्रभुत्वाची साक्ष म्हणजे दासगीता होय. समर्थांनी शिष्यांच्या घेतलेल्या परीक्षेनंतर या संस्कृत पंडितांची तोंडे पार बंद झाली. आपण कल्याणाचा अकारण द्वेष करतो म्हणून स्वामींनी हे नाट्य रचले हे त्यांच्या ध्यानी आले. म्हणून एकांतात जाऊन त्यांनी आपली चूक कबूल करून कल्याणास क्षमायाचना केली. त्या सर्वांची प्रेमाने समजूत घालून कल्याण म्हणाले, आपण जर असे आपापसात भांडू लागलो आणि हेवेदावे करू लागलो तर त्यामुळे समर्थास कमीपणा येईल. आपल्याला लोक ओळखतात ते समर्थांचा शिष्य म्हणून. समर्थांचे शिष्य आपापसात एकमेकांना नावे ठेवतात हे बाहेर लोकांना कळोनी आले तर तो समर्थांचा अपमान होय. मागील सारे विसरा, येथून पुढे आपण सारे प्रेमाने राहूया. आपल्या शिष्यांनी एकांगी वा एककल्ली नसावे असे समर्थांना वाटत असे. मूर्ख एक देसी होतो, चतुर सर्वत्र पाहतो असे ते नेहमी म्हणत. समर्थांच्या सहवासात कल्याणाचे व्यक्तिमत्व विविध अंगांनी विकसित होऊ लागले. विविध पैलूंनी संपन्न होऊ लागले. तो जसा शक्तिशाली महंत होता तसाच बुद्धिमतां वरिष्ठम देखील होता. अनेकदा बुद्धिवान माणसे अहंकारी असतात, परंतु कल्याण नम्र आणि निर्गवी होता. त्याच्या बुद्धिमत्तेला शहाणपणाची जोड होती. त्याच्या वेदांताच्या अभ्यासाला व्यावहारिकतेची जोड होती. ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्र अनेक प्रसंगी निर्णय घेताना हनुमंताचा सल्ला घेत, त्याप्रमाणे समर्थ कल्याणाचा सल्ला घेत. समर्थ कल्याणाला एवढा मान देत असत तरीपण तो अनन्यभावाने सद्गुरूंची सेवा करीत असे. एकदा असेच रात्रीच्या वेळी कल्याण समर्थांचे पाय चेपीत होता. मठाच्या अंगणातच खाट टाकून समर्थ पहुडले होते. हेळवाकहून एका दिवसात पायी चालत आल्याने ते खूप दमले होते. कल्याण समर्थांचे पाय चेपीत असताना समर्थ त्यास काही उपदेश करीत होते. श्रवण करीत असताना अधूनमधून कल्याण त्यांना दाद देत होता. पण मधूनच बराच वेळ कल्याण काही बोलत नाहीसे पाहून समर्थांनी विचारले, अरे कल्याणा, तुझे मन चंचल झाले की काय? निरूपणसमयी चित्त दुश्चित होणे बरे नव्हे. तेव्हा कल्याणाने त्यांना सांगितले, महाराज, भंडारगृहामधी सात आठ आडदांड गडी शिरताना मी पाहिले. कोणीतरी चोर चोरी कराया आलेले दिसतात. भांडारगृहात धान्य विपुल आहे, द्रव्य देखील बहुत आहे. तेव्हा त्या चोरांचा तात्काळ समाचार घेतला पाहिजे, अन्यथा ऐन उत्सवाच्या समयी धान्य आणि द्रव्य कमी पडेल. आपली आज्ञा होताच मी काठी घेऊन चोरांच्या बंदोबस्तासाठी जातो. कल्याणाला वेदांत किती समजला हे पाहण्यासाठी समर्थ म्हणाले, कल्याणा, सर्व ब्रह्म, सगळीकडे तेच ब्रह्म नटलेले आहे. मुलंबाळं उपाशी असतील म्हणून अन्नपाण्यासाठी बिचारे आले असतील आणि भांडारगृहीचे धान्य ना तुझे ना माझे, हे तो सारे रामरायाचे. पैसा अडका तो आम्हास मृत्तिके समान. तेव्हा बिचारे नेतील तेवढं त्यांना नेऊ द्यावे. कल्याणस्वामींना समर्थांचा हा संवाद ऐकून परम आश्चर्य वाटले. तो म्हणाला, महाराज, चोरास दंडिता पातक कसले? चोरावर उपकार करणे श्रेयस्कर नव्हे. आपण ह्या चोरांना सोडून दिल्यास लोक तुमचा आधार घेऊ लागतील आणि मोगलांचे अथवा निजामाचे लुटारू लुटमार करण्याकरिता आल्यास त्यांच्यावर दया दाखवून सोडून देतील. आधीच आपले लोक पापभीरू आणि दुबळे, त्यात ही भर पडेल. वाटल्यास चोरांना बडवीत नाही, पण पकडून आपणापुढे हजर करतो. कल्याणाचा हा युक्तिवाद ऐकून समर्थांना संतोष वाटला. ते म्हणाले, ठीक आहे, त्यांना न मारता येथे घेऊन ये. समर्थांना वंदन करून कल्याणस्वामी निघाले. वाटेत खूप लांबसडक सोटा तयार केला व ते भांडारगृहापाशी गेले. आत शिरताना त्यांनी जय जय रघुवीर समर्थ अशी मोठ्याने गर्जना केली. कल्याणस्वामींचा तो प्रचंड आवाज, रुंद छाती, बलदंड देहयष्टी आणि हातातील लांबसडक सोटा हे सारे दृश्य पाहून सारे चोर घाबरले व कल्याणास शरण आले. कल्याणाने त्या सर्वांचा एक हात व एक पाय दोराने बांधून तो दोर आपल्या हाती ठेवला व त्या सर्वांना समर्थांच्या पुढे नेऊन उभे केले. समर्थांनी त्या चोरांना प्रश्न विचारला, बापांनो, हा चोरीचा धंदा तुम्ही कायसा करता? महाराज, घरात चार सहा खाती तोंडे आहेत, त्या सर्वांच्या अन्नपाण्यासाठी आम्हाला हे पाप करावे लागते. बाबांनो, या मठास विपुल जमीन आहे, कसाया माणूस नाही. उद्यापासून तुमच्या पोराबाळांची मठात जेवणाची सोय करतो. चोरी सोडून देणार का? मठात दहा तास कष्ट करा, रामरायाची सेवा घडेल व त्याचा पोटभर प्रसाद पोटाकरिता मिळेल. समर्थ म्हणाले. समर्थांच्या या प्रस्तावाने त्या सगळ्यांना गहिवरून आले होते, पण तो ते झटकन हो म्हणून स्वीकारत नव्हते. पुन्हा समर्थांनी विचारले, का, काय अडचण आहे?
महाराज, चोराची जात म्हणून आम्ही बहिष्कृत आहोत. या पवित्र मंदिरात आम्हाला कोण थारा देणार? सगळे आमचा द्वेष करतील, तुम्हास नावे ठेवतील. समर्थ त्यांना म्हणाले, हे बघा, तुम्ही जर चोरीचा व्यवसाय सोडून तुमचे जीवन रामरायाच्या सेवेत सत्कारणी लावणार असाल तर लोकांचा व माझा विचार करू नका. मुख्य प्रश्न आहे की तुम्ही बदलू इच्छिता की नाही. त्या चोरांनी हातातली लहान मोठी शस्त्र टाकून दिली. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. ते समर्थांना पूर्ण शरण आले. त्यांनी समर्थांना शपथपूर्वक निक्षून सांगितले, आजपासून रामाच्या प्रसादाविण अन्नाचा कण नाही खाणार आम्ही. आमचे जीवन पूर्ण बदलून टाकण्याची तुम्ही आम्हाला बुद्धी द्या, चांगले वागायची अक्कल द्या. रोज सायंकाळी उपासनेला बसीत जावा, रामराया तुम्हास बुद्धी देतील. समर्थांची ही विविध रूपे कल्याण पाहत होता. त्यांच्या हृदयाची विशालता मोजायला त्याच्याकडे होते ना कोणते माप ना कोणती उपमा. ते दरोडेखोरही समर्थांच्या सहवासात बदलले. त्यांची अंतःकरणे पूर्णतया पालटली. त्यांनी आपले उदात्तसे नूतन जीवन सुरू केले. माणूस प्रयत्नांच्या साहाय्याने बदलू शकतो ही त्यांची दृढ श्रद्धा होती आणि त्यांच्या मते आत्मनिरीक्षण व त्याद्वारे आत्मपरिवर्तन हाच खरा परमार्थ. उत्तम गुण अभ्यासिता येती, अवगुण सोडिता जाती, कुविद्या सांडोन सिकती शहाणे विद्या. मूर्खपण सोडिता जाते, शहाणपण शिकता येते, कारभार करिता उमगते सकळ काही. असो. साधक हो, द्वादशीस एक सहस्र ब्राह्मण दाम्पत्य भोजनासाठी येणार होते. चाफळ खोऱ्यातील उपाध्याय परमपूज्य दत्ताजीपंत सबनीस हे सर्व ब्राह्मणांना घेऊन मठात येणार होते. परंतु समर्थांचा सर्वत्र समभाव असल्याने द्वादशी चाफळ येथे होणार नाही असा निरोप परमपूज्य दत्ताजीपंत यांनी मठात पाठवला. तेव्हा समर्थांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.